आज बघणार आहोत कच्च्या केळीपासून उपवासाची तयार होणारी भाजी. त्याला सोलून घ्यायचं आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे. असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. त्या फोडीमध्ये पाणी टाकून द्यायचं. कढईमध्ये आता शेंगदाणे भाजून घेऊया आपण. असे शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे. जर कचवट राहिले तर त्याची वास येते. आता शेंगदाणे मस्त खरपूस भाजलेले आहेत, त्याला आपण आता डिशमध्ये काढून घेऊया. या कढईमध्ये आपण तेल टाकून गरम होऊ द्या. आता आपण 5-6 केळी घेतलेली आहे, त्याच्याप्रमाणे हे 2 पोळी तेल टाकूया. तेल गरम होईस्तोवर आपण आता या मिरच्यांचे छोटे छोटे तुकडे करूया. याच्यामध्ये मिरचीऐवजी आपण लाल चटणी पण वापरू शकतात. गरम तेल झालेले आहे, आपण त्याच्यात थोडं जिरे टाकूया आणि हे मिरची आपण कापलेले छोटे छोटे तुकडे केलेले ते त्याला थोडं लालसर रंग येऊ देऊ, तोवर होऊ द्या. आणि हे केळी असे धुवून धावून सर्व व्यवस्थित तेलामध्ये मस्त फ्राय करूया. याच्यामध्ये पाण्याचा वापर होत नसतो, फक्त तेलामध्येच ही भाजी वाफवली जाते. कच्च्या केळीमध्ये लवकर मीठ टाकल्याने लवकर वाफवली जाते आणि मग नंतर त्याला थोडंसं असं हलव चालव करून आपण झाकून देणार आहोत, ती लवकर वाफवून येते. थोडं 5-10 मिनटं आपण त्याला थोडं कमीवर वाफू देऊ. आपण हे शेंगदाणे भाजलेले आहेत, त्याला आपण थोडं मिक्सरमधून बारीक करूया. आणि आपण आता असे मिक्सरमधून बारीक केलेले आहेत. केळीच्या भाजीला थोडंसं मध्ये मध्ये हलवून घ्यायचं. आता 3-4 मिनिटं झालेले आहेत, आपण या केळीच्या भाजीला बघून घेऊ. आपली केळीची भाजी तयार आहे. त्यामध्ये आपण हा बारीक केलेला शेंगदाण्यांचा भुकटा तो टाकूया.
त्याला सर्व मिक्स करून घेऊया आता. शेंगदाण्यांचा भुकटा टाकून आता ही भाजी तयार झालेली आहे. आपण त्याला आता 2-3 मिनटं अजून गरम गॅसवर थोडं झाकूया. ही झाली आपली तयार केळीची भाजी. त्याला आपण आता केळीच्या पानावर वाढूया. ही उपवासाला पण चालते आणि मुलांना पण खूप आवडते. धन्यवाद. ही आहे खानदेशची आवडती डिश, केळीची भाजी.